सतत मीठ घालून ती फळं खाते किंवा कधी त्याचं सरबत बनवते. या सरबतावर माझं विशेष प्रेम आहे. प्रत्येक वेळी हे सरबत केलं की मला माझ्या लहानपणीचा एक किस्सा आठवतो. त्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी कोकणात आजोळी गेले होते. आजीचं टुमदार घर छान आंबे आणि काजूच्या बागेत होतं. घराच्या एका बाजूला सुरेख हिरवागार असा कृष्ण कमळाचा अष्टकोनी मांडव होता. दिवसभर त्याच्या फुलांचा घमघमाट पसरलेला असायचा आणि त्यावर भुंगे गुणगुणत असायचे. खाली छान सारवून ठेवलेलं असे. दुपारच्या वेळी खूप ऊन पडलं तरी या मांडवात छान सावली असायची. मग दुपारी काहीतरी पुस्तकं वाचत आम्ही तिथं लोळायचो. पॅशन फ्रूट म्हणजेच कृष्ण कमळाची एक वेलही होती. त्या उन्हाळ्यात या वेलीला खूप फळं लगडली होती. दुपारी आम्ही भावंड कृष्ण कमळाच्या मांडवात काही बाही खेळत बसलो होतो. इतक्यात शेजारचे मामा मामी आणि त्यांची मुलं आली गप्पाटप्पा करायला. आजीने हाक मारली, मने ये इकडे, तुला पॅशन फ्रूटचं सरबत कसं लागतं बघायचं होतं ना? छान गडद जांभळी झालेली सगळी फळं तोडून आण, मग सरबत करू आपण सगळ्यांना. मी एका उडीत वेलीखाली जाऊन पोचले. टाचा उंच करून जमतील तेवढी फळं काढली आणि पळाले आजीच्या किचनमध्ये. आजी म्हणाली, खूप लोकांचं करायचं आहे ना सरबत, मग पेल्याने नको मोजूस, सरळ तांब्याने मोज. चार तांबे पाणी घे माठातलं, साखर मीठ घाल, तोवर मी गर काढून देते सगळ्या फळांचा. मग आजीच्या देखरेखीखाली झकास थंडगार सरबत तयार झालं. एका मोठ्या ताटामध्ये पेले मांडून सरबत ओतलं आणि आजीने एकेकाला नेऊन द्यायला सांगितलं. ताईला दे, मामाला दे, मामीला दे, असं करत करत सगळ्यांना सरबत देऊन झालं. प्रत्येकाला मी सरबत दिलं की मनूने केलं हो, छानच झालंय असं कौतुकही सांगून झालं. शेवटचा सरबताचा पेला मी आजीच्या हातात नेऊन दिला. तिने एक घोट घेऊन परत एकदा माझं कौतुक करायला सुरुवात केली, पण माझे मात्र डोळे भरले, गाल फुगले, नाक लाल झालं. आजीला कळेच ना काय झालं. मग मी म्हणाले, सगळ्यांना आठवणीने सरबत द्यायला सांगितलंस, पण मलाच नाही ना सांगितलं घ्यायला. आणि आजी थबकलीच. अग्गोबाई मने, मला वाटलं मला द्यायच्या आधी घेतलंच हो तू, पण बयो चुकलंच हो माझं, विचारायला हवं होतं मी तुला. मग तिने पुन्हा ताईला अजून वेलीवर असतील ती फळं आणायला बाहेर पाठवलं. परत सरबत केलं आणि मला दिलंच. पण दिवसभर ती चुकचुकत राहिली. वय झालं बाई माझं मने, अशी कशी विसरले मी तुला विचारायला. मला आता खरं म्हणजे सरबत वगैरे सगळं मिळालं होतं, पण अनायसे कोणीतरी कोड कौतुक करतंय तर का सोडा. मी पुढचे दोन तीन दिवस भरपूर लाड करून घेतले. आजीने दोन दिवसांनी समजावून सांगितलं, मनी, आजीवर राग धरून राहू नको हो, पण बाळा, आपलं आहे ते घ्यायला दुसऱ्यांनी कशाला सांगायला हवं. हक्काने घ्यायचं आपलं आपलं. दुसऱ्यांनी विसरू नये हे खरं आहे, पण सर्वात आधी आपणच आपल्याला काय हवं नको ते बघायचं असतं हो. हल्ली विमानातही हेच सांगतात नाही, दुसऱ्याला ऑक्सिजन मास्क घालायला मदत करायच्या आधी स्वतःचा घाला म्हणून. तेव्हापासून मनूचं सरबत हा आमच्याकडे विनोदाचा विषय झाला आहे. घरात खूप जण जमलो की पॅशन फ्रूटचं सरबत पिता पिता कोणी ना कोणी म्हणतचं, सगळ्यांना दिलंच ना गं, नाहीतर कुणाला तरी मनूचं सरबत व्हायचं. मग एकच हशा पिकतो आणि हसता हसता मी हळूच डोळ्याच्या कडा पुसते. बाहेरची हिरवीगार पॅशन फ्रूटची वेल वाऱ्यावर डुलत राहते.